बॉलिवूडमध्ये अनेक हिरो पाहिले, पोलीस, आर्मी ऑफिसर, वर्दीतले, बंदूक घेऊन धावताना. पण हे सगळं केवळ अभिनय असतो. खरं युद्ध काही वेगळंच असतं. तेथे ना कट असतो ना डुप्लिकेट. फक्त रणभूमी असते, जीवावर बेतलेली धडकी असते आणि समोर असतो शत्रू. पण तुम्हाला माहिती आहे का, बॉलिवूडचा एक असा अभिनेता जो फक्त चित्रपटात नाही तर प्रत्यक्ष रणांगणात गेला होता? nana patekar. 1999मध्ये भारत पाकिस्तानमधलं कारगिल युद्ध सुरू होतं. संपूर्ण देश टेन्शनमध्ये होता आणि त्यावेळेस नाना म्हणाले, मी जाईन, देशासाठी काहीही करायला मी तयार आहे. पण असं कुणीही युद्धात जाऊ शकत नाही. त्यांना लागली परवानगी. नाना पोचले थेट संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांच्याकडे. मंत्री म्हणाले, तुम्हाला युद्ध क्षेत्रात जायचं असेल तर 6 महिन्याचं प्रशिक्षण हवंच. पण नाना थांबले नाहीत. त्यांनी सांगितलं, मी प्रहार चित्रपटासाठी 3 वर्ष आर्मी ट्रेनिंग केलंय. हे ऐकताच त्यांना परवानगी मिळाली आणि नाना थेट पोचले कारगिल युद्धाच्या युद्धभूमीवर. हे तिथे केवळ पाहुणे म्हणून गेले नव्हते, ते जवानांच्या शेजारी उभे राहिले, त्यांचं मनोबल वाढवलं. त्यांना वाटलं की देश त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी सिद्ध केलं की मी अभिनेता आहे, पण देशासाठी सर्वस्व अर्पण करायला तयार आहे. आज आपण ज्यांना मोठा हिरो मानतो, त्यांच्यावरही एक खरा हिरो असतो, जो देशासाठी लढतो. nana patekar, त्यांच्या त्या धाडसाला, त्यांच्या देशभक्तीला आमचा सलाम. अशाच वीर कहाण्यांसाठी आपल्याला सबस्क्राईब नक्की करा.